नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Market Logic Master. आज आपण पाहणार आहोत Bollinger Band indicator. तर सर्वात प्रथम आपल्याला Niftyचा एक चार्ट ओपन करून घ्यायचा आहे, जो की आपण वन मिनिट आणि फाईव्ह मिनिट या टाइम फ्रेमवर यूज करू आणि Bollinger Band indicator search करायचं आहे इथं. तर बघा, आता ह्या आता आपल्या Niftyच्या चार्टवर आपण Bollinger Band हा indicator मोस्टली आपण इंट्राडे ट्रेडिंगसाठी यूज करतो किंवा एक स्कॅल्पिंगसाठी चांगल्या प्रकारे यूज करू शकतो. तर बेसिकली बघा, इथं Bollinger Bandमध्ये आपल्याला तीन मुव्हिंग ॲव्हरेजचा एक कॉम्बिनेशन पाहायला भेटतो. जसं की आता ब्रेकआउट सिक्वेन्स सर्च करायचा आहे, तर जेव्हाही आपण इथं ऑब्झर्व करा, बघा आता इथं जेव्हाही बॉलिंजर बँडच्या अप्पर बँडला रेड कॅन्डल क्रिएट झाली तर आपण तिथं एक शॉर्ट पी साईडचा ट्रेड घेऊ शकतो आणि आपल्याला एक छानपैकी फर्स्ट टार्गेट आपलं कुठे असणार आहे हे बघा, आपण फर्स्ट टार्गेट ठेवणार आहे इथून. हे बघा, छानसा मूव आलेला आहे. फर्स्ट टार्गेट आपण हा ठेवू शकतो. हा, जेव्हाही आपल्याला बॉलिंजर बँडच्या खालच्या साईडला बघा, इथं खालच्या साईडला ग्रीन कॅन्डल स्टार्ट झाली तर आपण सी साईडचा एक ट्रेड इनिशिएट करू शकतो. तर अशा प्रकारे आपण एक Bollinger Band indicator आपण ॲज अ इंट्राडे किंवा स्कॅल्पर लोकांसाठी स्कॅल्पिंग करण्यासाठी यूज करू शकतो. हे आपल्याला एक छान इंडिकेटर यूज करता येईल. आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.